संपत शनिवारची कहाणी. ऐका परमेश्वरा शनिदेवा, तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक आपला गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला 3 सुना होत्या. पावसाळ्यात दिवशी तो लवकर उठे. सकाळीच जेवी. लेकी सुनांसुद्धा शेतावर जाई. धाकट्या सुनेला मात्र घरी ठेवी. याप्रमाणे आपला नित्याप्रमाणे शेतावर गेला. जाताना घरी सुनेला सांगितलं, मुली मुली, आज शनिवार आहे. माडीवर जा, घागरी मडक्यात काही दाणे पहा, थोडेसे काढ, दळून त्याच्या भाकऱ्या कर, केनी कुरडूची भाजी कर. तेरड्याचं बी वाटून ठेव. सुनेनं बर म्हटलं. माडीवर दाणे पाहू लागली. अर्ध्या भाकरीपुरते दाणे निघाले. तेवढेच तिने दळले. त्याच्या लहान लहान भाकऱ्या केल्या. केनी कुरडूची भाजी केली. तेरड्या टाकळ्याचं बी वाटलं नि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात तिथं शनिदेव कुष्ठ्याच्या रूपाने आले आणि म्हणाले, बाई बाई, माझं सर्व अंग ठणकत आहे. माझ्या अंगाला तेल लाव, ऊन पाण्यानं आंघोळ घाल. घरात गेली. 4 तेलाचे थेंब घेतले. त्यांच्या अंगाला तेल लावलं. वाटलेलं बी लावून ऊन पाण्यानं आंघोळ घातली. भाकरी खाऊ घातली. त्यांचा आत्मा थंड. असा कुष्ट्यानं तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला? तुला काही कमी पडणार नाही म्हणून म्हणाला. आपलं उष्ट वळचणीला खोचलं. शनिदेव अदृश्य झाले. काही वेळानं सासू सासरे दीर जावा आल्या. त्यांनी सर्व तयारी उत्तम पाहिली. संतोषी झाली. आपल्या घरात तर काही नव्हतं, हे असं कशानं आलं म्हणून आश्चर्य करू लागली. दुसऱ्या शनिवारी ब्राह्मणानं दुसऱ्या सुनेला घरी ठेवलं. सगळी माणसं घेऊन शेतावर गेला. इकडे काय मौज झाली. शनिदेवांनी मागच्यासारखंच कुष्ट्याचं रूप घेतलं. ब्राह्मणाच्या घरी आले. मागच्यासारखंच मला न्हाऊ घाल माखू घाल म्हणू लागले. ब्राह्मणाची सून घरी होती. ती त्यांच्याशी बोलू लागली, बाबा आम्ही काय करावं? जवळ काही नाही. देव म्हणाले, जे असेल त्यातलं थोडंसं मला दे. ब्राह्मणाची सून मजजवळ काही असलं तरी नाहीसं होईल असा त्यांनी शाप दिला आणि आपण अंतर्धान पावले. ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हंडी मडकी पाहू लागली. तिला काही सापडलं नाही. संध्याकाळ झाली. सासू सासरा घरी आली. सर्व तयारी पाहू लागली. तो त्यांना काहीच दिसेना. मग सुनेला राग भरली. सुनेनं झालेली हकीकत सांगितली. पुढं तिसरा शनिवार आला. ब्राह्मणानं तिसऱ्या सुनेला घरी ठेवलं. जेवणाची तयारी चांगली कर म्हणून सांगितलं. आपण उठून शेतावर गेला. इकडे मागच्यासारखे शनिदेव आले. सुनेला अंगाला तेल लाव म्हणू लागले. तिनं दुसऱ्या जावेसारखाच जबाब दिला. देवांनी तिला पूर्वीसारखा शाप दिला आणि आपण अंतर्धान पावले. पुढं काय झालं? काही वेळानं सासू सासरा घरी आले. जेवणाची तयारी पाहू लागले. तो तिथं काही दिसेना. मग त्यांनी सुनेला विचारलं. मागच्यासारखीच हकीकत ऐकली. सगळ्यांना उपास पडला. मनात फार खिन्न झाले. पुढं चौथ्या शनिवार आला. ब्राह्मणानं धाकट्या सुनेला घरी ठेवलं. पहिल्यासारखीच आज्ञा केली. आपण निघून शेतावर गेला. इकडे शनिदेवाने काय केलं? गलित कुष्ठ्याचं रूप घेतलं. ब्राह्मणाच्या घरी आला.
सुनेला म्हणू लागला, बाई बाई, माझं अंग ठणकत आहे, त्याला थोडं तेल लाव. तिनं बरं म्हटलं. अंगाला तेल लावलं, ऊन पाण्यानं आंघोळ घातली, भाजी भाकर खायला दिली. त्याचा आत्मा थंड झाला. तेव्हा देवानं तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला? असाच तुझा आत्मा देव थंड करेल म्हणून म्हणाला. आपलं उष्ट वळचणीला खोचलं. पुढं ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हंडी मडकी पाहू लागली. डाळदाना दृष्टीस पडला, तो काढला. तिनं चांगला स्वयंपाक केला आणि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात सासू सासरा तिथं आले. सुनेला विचारू लागले, मुली मुली, आज तू काय केलं आहेस? सुनेनं सांगितलं, सगळी तयारी आहे, न्हायला तेल आहे, टाकळ्याची चोखणी आहे, आंघोळीला ऊन पाणी आहे, जेवायला बाजरीची भाकरी आहे, तोंडी लावायला केनी कुरडूची भाजी आहे. सासू सासऱ्यास आनंद झाला. आपल्या घरात तर काही नव्हतं आणि इतकं सामान कुठून आणलंस म्हणून तिला विचारलं. तिनं कुष्ठ्याची हकीकत सांगितली, दिलेला आशीर्वाद सांगितला. सासऱ्याला आनंद झाला. इतक्यात काय चमत्कार झाला, सासऱ्याची दृष्टी वळचणीकडे गेली. तिथं काही खोचलेलं दृष्टीस पडलं. त्यांनी ते सोडून पाहिलं तर पत्रावळीवर हिरे मोती दृष्टीस पडली. सुनेला दाखवली. ह्याच पत्रावळीवर तो कुष्टी जेवला म्हणून तिने सांगितलं. सासरा म्हणाला, देवानं मुलीला दर्शन दिलं. पुढं दुसऱ्या सुनास हकीकत विचारली. त्यांनी 2 वेळा आला होता म्हणून सांगितलं. आम्ही त्याला काही दिलं नाही, त्याचा राग आला. नंतर त्यानं तुमच्याजवळ काहीच नसेल म्हणून सांगितलं आणि त्याच दिवशी हांड्या मडक्यात दाणे नाहीसे झाले. म्हणून 2 शनिवार आपणाला उपास पडला. पुढं सासू सासऱ्यांनी शनिदेवाची प्रार्थना केली, मुलीला आशीर्वाद दिला. जसा शनिदेव त्यांना प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपन्न. ओम नमः शिवाय.